पिंपरी चिंचवड शहरातील एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणाऱ्या 20 वर्षीय विद्यार्थिनीने 15व्या मजल्यावरून उडी मारून आयुष्य संपवलं. Sahiti Reddy असं या तरुणीचं नाव आहे. उमद्या तरुणीने अशा प्रकारे आयुष्य संपवल्याने एकच खळबळ उडाली. पोलिसांनी जेव्हा तपासणी चक्र फिरवली तेव्हा मात्र वेगळंच सत्य समोर आलं. या तरुणीच्या आत्महत्या करण्यापूर्वी एका मैत्रिणीला 42 मिनिटांची ऑडिओ क्लिप पाठवली होती. यामध्ये तिने आपल्यासोबत सुरू असणाऱ्या त्रासाची माहिती सांगितली होती. तसेच आपला मोबाईल कुठे आहे आणि त्याचा पासवर्ड याची देखील माहिती दिली होती. त्यानंतर पोलिसांनी मोबाईल उघडला आणि सर्वांना धक्काच बसला. टोकाचे पाऊल उचलण्यासाठी या तरुणीने प्रियकराला जबाबदार ठरवलं होतं. त्यासाठी तिने 42 मिनिटांची एक ऑडिओ क्लिप आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून ठेवली आणि त्या आधारे आता पोलिसांनी प्रियकर प्रणव डोंगरे याला अटक केली आहे.
दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी ताथवडे परिसरामध्ये एक अक्षरा इलेव्हन टाउन सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये एक 20 वर्षाची कॉलेज तरुणी राहत होती. तिच्या फॅमिलीसह राहत होती. तिचं नाव सहिता शिवा रेड्डी. ही DY Patil college Akurdi येथे सेकंड इयरला कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला शिक्षण घेत होती. संध्याकाळी साधारण 4:45 वाजण्याच्या दरम्यान तिच्या इमारतीमध्ये वरून उडी मारून तिने सुसाईड केली होती. आम्हाला अशी माहिती मिळाली होती. त्या दिवशी आमच्या पोलीस स्टेशनला station house officer API Gajjeware होते. ते घटनास्थळी तात्काळ रवाना झाले आणि तेथून ते मुलीचं प्रेत वगैरे घेऊन पुढील मेडिकल कारवाईसाठी YCM हॉस्पिटलला पाठवून आले होते. त्यामधून त्या मुलीने आत्महत्या का केली याचा शोध घेत असताना तिची एक मैत्रीण आहे. तिच्या मैत्रिणीने एक मेसेज तिला फॉरवर्ड केलेला होता. सुसाईड केलेल्या मुलीने तिच्या मोबाईलमध्ये एक व्हॉईस मेसेज करून ठेवलेला होता. त्या व्हॉईस मेसेजचा आम्ही नंतर सगळा ऐकला, परंतु त्यापूर्वी त्या व्हॉईस मेसेजमध्ये तिने त्या मुलीचा मोबाईलचा पासवर्ड नंबर आणि तो मोबाईल टेरेसवर आम्हाला नंतर मिळाला होता, तो आम्ही हस्तगत केला होता. पासवर्ड नंबर तिच्याकडून मिळाल्यानंतर आम्ही तो ओपन करून पाहिला. त्यामध्ये तिच्या आत्महत्येचं कारण तिने जो तिचा बॉयफ्रेंड होता प्रणव डोंगरे, त्याचंही वय 20 वर्ष आणि त्याच्याच कॉलेजमध्ये तो शिक्षण घेत होता. त्या दोघांचे काही महिन्यांपासून मैत्री होती, प्रेमसंबंध होते आणि त्याच्यामधूनच ती मुलगी जी होती तिला तो मुलगा असा तिच्याबरोबर प्रेमसंबंध ठेवणार नाही किंवा त्याची दोस्ती तोडून टाकेल अशा धमक्या द्यायचा. तसेच तिला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायचा. बरेच तो मेसेजमध्ये तिने असंही लिहून ठेवलं की याच्या धमकीमुळे किंवा याने दिलेल्या त्रासामुळे मी शेवटी हा निर्णय घेतला. तिच्या मोबाईलचे ॲनालिसिस आणि तिच्या वडिलांची जी तक्रार होती त्यावरून आम्ही साधारण हा गुन्हा 12/2/2025 रोजी दाखल केला आणि त्या गुन्ह्यामध्ये हा प्रणव डोंगरे यास 13/2 रोजी अटक करण्यात आलेला आहे आणि तो सध्या 17 तारखेपर्यंत पोलीस कोठडीमध्ये आहे.
खरं तर सहिती आणि प्रणव या दोघांची ओळख 2 वर्षांपूर्वीची. दोघात आधी मैत्री आणि त्यानंतर प्रेम झालं. मात्र मागील काही वर्षांपासून त्यांच्यात वाद व्हायचे. प्रणव तिला वेळोवेळी टॉर्चर करत नातं थांबूयात अशी धमकी द्यायचा. प्रणवचा शारीरिक आणि मानसिक छळ असह्य झाल्याने मी आयुष्य संपवत आहे अशी ऑडिओ क्लिप तिने रेकॉर्ड केली होती आणि हीच ऑडिओ क्लिप तिने मैत्रिणीला पाठवली होती. इतकंच नाही तर तिने मोबाईल कुठे लपवून ठेवला, त्याचा पासवर्ड काय याची माहिती देखील या ऑडिओ क्लिपमध्ये दिली होती. त्यानंतर दुसऱ्या मजल्यावर राहणारी सहिती 15व्या मजल्यावर गेली आणि तिने स्वतःला खाली झोकून दिलं. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून प्रियकराला अटक केली आहे. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओज.